कोणीही आवाज करू नये.
दानं ददन्तु सद्धायं शीलं रक्षन्तु सब्बदा. भावना वीरता होन्तु गच्छन्तु देवता गता. उपासिकांनी म्हणा साधू साधू साधू. पुढे म्हणा भंते संघो. भंते संघो, आम्ही सर्व मुंबई पवई परिसरातील उपासक उपासिका आज बोधिसत्व डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या पुण्य पारमिता वृद्धिंगत होण्यासाठी बाबासाहेबांच्या स्मृती दिनानिमित्ताने संपूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भिक्खू संघाला बाबासाहेबांच्या श्रद्धापोटी आम्ही सर्व भिक्खू संघाला चिवरदान, अष्टपरिष्कार दान, धम्मदान, औषधदान, बॅगदान अशा प्रकारची दानाची एक किट श्रद्धापूर्वक भिक्खू संघाला श्रद्धायुक्त चित्ताने दान देत आहोत. या दान कर्मामध्ये आयुष्यमान भिक्खू शीलबोधी आणि त्यांचे संपूर्ण भिक्खू संघ या दान बलामध्ये सहभागी होत त्यांच्या प्रयत्नाने हे महान पुण्य बोधिसत्व बाबासाहेबांना अर्पण करत आहोत. भिक्खू संघ या दानाचा स्वीकार करा.
भिक्खू संघ आशीर्वाद गाथा बोलतील. दानं ददन्तु सद्धायं शीलं रक्षन्तु भावना वीरता होन्तु गच्छन्तु देवता गता पच्चकानं च यं बलं अरहन्तानं च तेजेनं रक्षं वन्दामि. आकाशठाच भूमठ्ठा देवा नागा महिद्धिका पुय्यन्तं चिरं रक्षन्तु बुद्ध शासनं. आकाशठाच भूमठ्ठा महिद्धिका पुय्यन्तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु धम्मदेशनं. आकाशठाच देवा नागा महिद्धिका पुय्यन्तं अनुमोदित्वा त्वं परन्ति सभिन्तियो विवज्जन्तु सब्बरोगो विनाशतु माते भवं सुखी दीर्घायुको भव. अभिवादन शीले चां निच्चं वुड्ढापचायिनो धम्मवड्ढन्ति आयु वन्नो सुखं बलं भवतु. सब्ब मङ्गलं रक्षन्तु सब्ब बुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब्ब मङ्गलं सब्ब धम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब्ब मङ्गलं सब्ब संघानुभावेन भवन्तु ते. साधु साधु साधु. उपासिकांनी भंते लोकांना नमस्कार करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. उपासिकांनी बॅग हातात घ्या आणि भिक्खू संघाच्या हातात द्या. हे दान झाल्यानंतर आपण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण चिंतन करणार आहोत. उपासिकांनी उभे राहा. दान दिल्यानंतर नमस्कार करा आणि भंतेंच्या समोरून इकडे बाजूला या. सर्वांनी उभे राहा. उपासक उपासिकांनी उभे राहा आणि भिक्खू संघाने सुद्धा ही आपली बॅग खुर्चीवर ठेवा आणि उभे राहा. भिक्खू संघाने आपली बॅग खुर्चीवर ठेवा आणि उभे राहा. बाबासाहेबांना भावपूर्ण अभिवादन करायचं आहे. बाबासाहेबांसाठी श्रद्धांजली समर्पित करायची आहे. सर्वांनी शांत उभे राहा. शांत बोलू नका, कुठल्याच प्रकारची चर्चा करू नका. भंते लोकांनी बॅग ठेवा आणि उभे राहा. उपासकांच्या आजूबाजूला जिथे जागा भेटते त्या ठिकाणी उभे राहा.
Music बंद करा. Japanese people also submit this program.
এদিকে ঘুরো, কাউকে দাও ফটো।